स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत तालुक्यातील साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी गावाच्या प्रवेशद्वाराची जिथून सुरुवात होते तिथेच गावकऱ्यांचं संकट उभं ठाकलंय. दोन महिने झाले रस्त्यासाठी खडी हंतरून ठेवली आहेत, पण ठेकेदार याचा एकही घाव अजून रस्त्यावर पडलेला नाहीये. ग्रामस्थ सुरुवातीला खुश होते, आता आपल्या गावात पक्क्या रस्त्यानं वाहनं धावतील असं वाटलं, पण रस्त्याचं स्वप्न अजूनही खडीतच अडकलंय. एवढंच नाही तर लग्न समारंभ, आजारी वृद्ध, शाळा कॉलेजला जाणारी मुलं सगळ्यांनाच या रखडलेल्या रस्त्याचा त्रास सहन करावा लागतोय. वाहनं चालवणं म्हणजे एक अग्निपरीक्षाच झाली आहे. काही ठिकाणी रस्त्याचं मटेरियल मधोमध अडवून ठेवलंय, ना पुढे जाता येतं ना मागे फिरता येतं. लहान मुलं खेळताना पडतायत, वृद्धांना रुग्णालयात नेता येत नाहीये आणि सगळं गाव पावसाच्या भीतीनं थरथरतंय, कारण मान्सूनचा काउंटडाऊन सुरू झालाय. या सर्व गोंधळामुळे अखेर ग्रामस्थांनी मोबाईलचा हात घेतला, एक व्हिडिओ तयार केला आणि तो व्हायरल केलाय.
हा एंट्रीचा रोड आहे साहेब, नारळ्यावाडीचा, साळोख नारळीची वाडी. हा एंट्रीचा गावामध्ये येणारा येण्याचा रस्ता आहे. हा पण झाला नाही. गाड्या गावामध्ये घुसवायला कुठंच जागा नाही राहिला. दोन महिने झाले रोडचं खडी पसरून ठेवलेले आहे. कामावर लक्ष कोणीच देत नाही. हा रस्ता मुसा पटेलने घेतला आहे, साळोखचा मुसा पटेल. पूर्ण खडी पसरून ठेवले, कामाचा पत्त्या नाही. गावात गावात लग्न आहेत, लग्नाला अंगण्यात जागा नाही, काय नाही, सगळ्या दगडी पसरून ठेवल्यात मुसा पटेलने. काम करायला इथं येतच नाही. कितीक वेळा सांगितलं तरी तो येत नाही इथं. बाई माणसाला पाणी भरायला चालण्याला जागा नाही तर राहिलं काय. या बारकाली मुला पडतात, बाया पाणी भरताना पडत्यात. आता या घरासमोर या अंगण्यात लग्न आहे, तर त्यात आता तारीख जवळ आले. तर मुसा पटेलला कितीक वेळा सांगितलं पण तो काही लक्ष देत नाही कामावर.
या बाया पडत्या, पाण्या जेवण येत्या, त्या सर्व पोरा बाळा पडताय. हा हीच खडी ठेली पसरून, दोन महिने झालं. याचा कसा रोड, हा ताबडतोब रोड झाल्या पाहिजे.
मग मुसाला आम्ही सांगू सांगू दमलू, अजून रोड होईना. खडी फक्त ही खडी आम्ही पसरली स्वतः आम्ही.
व्हिडिओ आला आता जागे व्हा असा संदेश थेट लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला दिला गेलाय. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. ठेकेदारावर कारवाई कोण करणार? आम्हाला न्याय कोण देणार आणि तो केव्हा देणार? असा सवाल नारळाची वाडीचे ग्रामस्थ विचारतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.